भाषा सूत्रीसाठी नवी समिती स्थापन केल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आणि त्यावर Sanjay Rautांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. फडणवीसांना समिती खेळण्याचा छंद असल्याचं राऊत म्हणाले.
समिती तयार केली आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल तो निर्णय आम्ही घेऊ. मराठी माणसाचं हित आमच्या पुढे आहे. कोणाची युती झाली पाहिजे, कोणाची अयुती झाली पाहिजे याच्याकरता राजकारण करणारे आम्ही नाही.
हा फडणवीसांचा आवडता छंद आहे, समित्या समित्या खेळणं, ठराव ठराव खेळणं, मग डराव डराव करणं. हा भारतीय जनता पक्षाचा, खास करून देवेंद्र फडणवीस यांचा एस I T स्थापन करणं आणि त्या एस I टीच्या माध्यमातून काहीही न करणं, हा त्यांचा एक छंद आहे, हा त्यांचा एक खेळ आहे, त्यांचा वेळ जात नाही. नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते. शालेय शिक्षणासंदर्भात एक लेखक आहे, शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती, पण त्या समितीची आता गरज नाही. एकदा आम्ही ठरवलंय त्रिभाषा सूत्र स्वीकारणार नाही, नाही म्हणजे नाही.